नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद. आज आवक तीन क्विंटलची, कमीत कमी तेवीसशे, सरसंद्र पंचवीसशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक दहा क्विंटल, कमीत कमी एकोणीसशे पन्नास, सरसंद्र एकवीसशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त चोवीसशे सहासष्ट रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, या ठिकाणी आवक एकशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे, सरसंद्र पाच हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी, आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक एकशे तेवीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्र सहा हजार सातशे पंचवीस, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक एकशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे एक, सरसंद्र सहा हजार सातशे एकोणऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार सत्तावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक सोळा क्विंटल, कमीत कमी सात हजार एकशे एक्क्याण्णव, सरसंद्र सात हजार दोनशे एकतीस, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जात नंबर एक. शेतमाल सूर्यफूल आवक दोन क्विंटल, कमीत कमी पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुक्की आवक एकशे एकावन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे त्र्याऐंशी, सरसंद्र सहा हजार आठशे एक्केचाळीस, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. उडीद आवक एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे, सरसंद्र सहा हजार चारशे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. सोयाबीन आवक नऊशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार एक, सरसंद्र चार हजार शहाऐंशी, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.